Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
भूमी अभिलेख विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यात दोनशे सत्तर जमिनींची मोजणी प्रकरणं मार्गी लागण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सर्व भूमापक तसंच सर्व अधिकारी उपस्थित राहून मोजणी प्रकरणं मार्गी लागणार आहेत. अधिक माहिती उपसंचालक महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भूमी अभिलेख इगतपुरी उपाधीक्षक संजय भास्कर यांनी दिली.
नमस्कार, मी संजय भास्कर, उपाधीक्षक भूमी अभिलेख इगतपुरी. इगतपुरी तालुक्यामध्ये जवळजवळ सहा साडेसहा महिन्यापासून आपल्याकडे पाऊस सुरू होता. पावसामुळे बऱ्याच प्रकरणामध्ये मोजणी कामात पूर्तता करता आली नाही. तसं प्रलंबित मोजणी कामाचा निपटारा करण्यासाठी माननीय जमाबंदी आयुक्त, माननीय उपसंचालक भूमी अभिलेख आणि माननीय जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दिनांक वीस बारा पंचवीस रोजी इगतपुरी तालुक्यातील प्रलंबित प्रलंबित मोजणी प्रकरणांचा निपटारा करण्याचा आपलं आपण नियोजन केलेलं आहे. तर वीस तारखेला संबंधित शेतकरी सहधारक यांनी कृपया सहकार्य करण्यास विनंती आहे.